मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका Chalval Maharashtrachi न्यूज़ में। महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नति उमेद अभियान के तहत सिल्लोड तालुका पंचायत समिति कार्यालय में प्रभारी तालुका प्रबंधक पत्रकार के सवालों के जवाब देने में असमर्थ नजर आए। खबर तफसील से। सिल्लोड, आरोप है कि पूर्व तालुका प्रबंधक संदीप कापसे ने महिला बचत समूहों की जानकारी और सहमति के बिना लगभग एक करोड़ सत्तर लाख रुपए की राशि को फिक्स डिपॉजिट एफ डी में निवेश किया, जो नियमों के खिलाफ बताया जा रहा है। ये राशि महिलाओं के व्यवसाय हेतु दी जाती है। एफ डी करने का कोई प्रावधान नहीं है। बताया गया कि कापसे ने पद पर न रहते हुए ये कार्रवाई की है। महिला समूहों ने इस मामले की शिकायत डी वाई एस पी कार्यालय में भी दर्ज कराई है। पत्रकार द्वारा केवल हाँ या नहीं में जवाब मांगे जाने पर प्रभारी प्रबंधक ने कहा कि उन्हें इस मामले की कोई जानकारी नहीं है। मामले की जांच के लिए समिति गठित की गई है और उन्नीस तारीख को जांच प्रस्तावित है। अब सवाल यह है कि जांच निष्पक्ष होगी या नहीं, इसी पर जनता की नज़र है। नाज़रीन, जिन साथियों ने Chalval Maharashtrachi न्यूज़ को सब्सक्राइब नहीं किया है, सब्सक्राइब कर ले ताकि इस तरह की खबरें, न्यूज़, मालूमात, जानकारी आप तक फ़ौरन पहुंचती रहे।
विचारता एफ डी करण्यात आलेली आहे, ते चुकीचं आहे का बरोबर आहे, इतकं तर समजत असेल ना आपल्याला.
हां.
महिलांचा आक्षेप आहे या गोष्टीवर, तुमचं काय म्हणणं आहे?
ते सांग. आता मी काहीच नाही सांगू शकत. मला चार्ज फक्त हा तेवढ्या पुरता आलेला आहे, दहा ते पंधरा दिवसासाठी.
सर, तुम्ही या ठिकाणी कोणत्या पदावर आहे विराजमान सध्या?
तालुका व्यवस्थापक.
तालुका व्यवस्थापक, बरोबर आहे का नाही? तुम्हाला मी ते प्रकरण सोडा, तुम्हाला फक्त इतकंच विचारतोय मी, संबंधित प्रकरणामध्ये महिलांनी आक्षेप घेतलेला आहे का आम्हाला न विचारता या प्रकरणामध्ये एफ डी करण्यात आलेली आहे?
एफ डी करण्यात आली आहे.
एफ डी करण्याचा रोल काय असतो सर? कोणाला विचारणं गरजेचे आहे? कोणाला?
ज्यांचं खातं आहे त्यांना.
बरोबर आहे का नाही? शासन त्यांना पैसा कशासाठी देते? एफ डी करण्यासाठी देते का व्यवहारासाठी देते? बिझनेस धंद्यासाठी देते? कशासाठी देते?
बिझनेस.
बरोबर आहे का नाही? मग महिलांना एफ डी करण्याचा अधिकार आहे का? पहिले हे गोष्टी मला क्लिअर करा. शासन महिलांना पैसा कशासाठी देते? व्यवहारासाठी देते?
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे,
नाही सर, मला तुम्हाला तुम्हाला नेमकं हे बघा, तुम्ही तुम्हाला शासनाने तुमच्या पात्र, सर एक मिनिट,
मी फक्त इथले कामं पेंडिंग पडू नये. सर, माझं ऐका, दोन मिनिटं ऐका.
नाही सर, आमचा अगोदर आमचा ऐका, मग नंतर तुम्ही जवाब द्या.
तुम्हाला शासनाने या ठिकाणी तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला शासनाने तुमच्या पात्रतेनुसार या ठिकाणी बसवलेलं आहे का? योग्य काय आहे, अयोग्य काय आहे याच्यावर तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे.
नाही नाही, मला ते मला त्याच्यासाठी नाही बसवलं. मी कन्सेप्ट क्लिअर करतो.
क-
मला काही हे मी याच्याबरोबर अयोग्य कोण आहे आणि योग्य कोण आहे यासाठी नाही. इथले कामं जे पेंडिंग पडत होते त्या कामासाठी मी एक दिवस इथं देणार आणि बाकीचे.
हा एक दिवस नाही, कुठेही तुम्ही तुमचं पद कुठेही असो, मला त्याच्याशी काही घेणं नाही. तुम्ही या ठिकाणी येऊन बसले म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याचा तो पण भाग नाहीये.
नाही नाही मी इथं आलो म्हणजे हे नाही आहे.
नाही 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 एकच मला सांगा, शासनाने तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार ह्या ठिकाणी बसवलेलं आहे, कारण संबंधित माणसाला कळायला पाहिजे का योग्य गोष्टी कोणती आणि अयोग्य कोणती आहे, दोनच गोष्टी. ते प्रकरण सोडा, बरोबर का नाही? मग या ठिकाणी शासन ज्या महिलांना पैसा दिलेला आहे तो पैसा कशासाठी देण्यात येतो?
नाही नाही हे मी चौकशी समिती नाही सर, एक मिनिट.
अरे सर, पैसे कशासाठी देण्यात येतो? कोण पंडित साहेब, दोन मिनिटं घ्या ना.
मी
तुम्हाला ते नाही विचारत, पैसे कशासाठी दिले पण ते सांगा.
शासनाने पैसे दिले हे महिलांचे आर्थिक स- सक्षम व्हावं आणि त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं.
काय
बरोबर आहे. हा, दुसरा मुद्दा, त्या महिलांना एफ डी करण्याचा अधिकार आहे का, हो किंवा नाही?
आहेत का नाही?
त्या महिलांचं अकाउंट आहे, त्यांना तो अधिकार आहे, त्यांनी तो किंवा हा शासनाचा पैसा याची एफ डी होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही ना?
बरोबर आहे ना सर? मॅटर शासनाचा पैसा एफ डी होऊ शकत नाही.
पण मी काय म्हणतो, उद्या ती समिती येणार आहे आणि त्या सम मी काहीच बोलू शकत नाही त्या समिती पुढे, पण ज्यांनी ती नियुक्ती केली ना आणि ते तेच बोलू शकत मी.
नाही, तुम्ही काय बोलू शकत नाही. आम्ही तुम्हाला या ठिकाणी कन्सेप्ट, आमचा जे कन्सेप्ट आहे ना,
आहे तुम्ही आता बसलेले आहेत, आम्हाला इथे दिसले तुम्ही बसलेले आहेत म्हणून तुम आमचा प्रश्न विचारलाच पण
तुम्ही या ठिकाणी पदावर विराजमान आहे, मग आमचा आमचा अधिकार आहे तुम्हाला प्रश्न विचारायचा का नेमकं तुमच्या डिपार्टमेंटमध्ये काय होऊ लागलं आणि काय होऊ नाही लागलं म्हणून.
पदावर आहे ना तुम्ही सध्या इथे?
नाही नाही मी या प्रकार
तुम्ही डायरेक्ट बोलू लागले का मला मी काय सांगू शकत नाही, मी याच्याबद्दल नाही, मी याच्यासाठी नाही बसलोय, हे तर चुकीचं आहे ना सर.
नाही नाही
आम्ही तुम्हाला तुमच्या प्र जे तुमचं काम आहे त्याच्या निगडीत तुम्हाला प्रश्न विचारतोय मी, बाहेरचा
काम आहे.
माझं काय म्हणणं आहे, या प्रकरणासाठी मी काही इथं आलेलो नाही आहे.
प्रश्न विचारलो का?
हे प्रकरण झालं, माझं ऐका ना, हे प्रकरण झालं त्यामुळे इथं बराचसा मोठा गॅप पडणार आहे.
तुम्ही नाही आलेले. हां हां
अं, वरिष्ठ इथं कोणी नाही आहे, त्यामुळं मला सिल्लोड सांभ सोय सोयगाव सांभाळून हा एक दिवस चार्ज इथला बघायचा आहे की इथले कुठले कामं पेंडिंग पडू नये आणि महिलांना इथलं अं, बरेचसे अर्ज इथं पेंडिंग पडून त्यांना काही त्रास होऊ नये, या गोष्टीसाठी मी आलेलो आहे.
हां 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 मला समजलंय तुम्ही या ठिकाणी त्या संबंधित महिलाला त्या कामामध्ये कोणतेच अडथळा निर्माण होऊ नये, ते काम पेंडिंग पडू नये, काम सोयीशीर पुढे चालावे याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी चार्ज दिलेला आहे, मला मान्य आहे सर, बरोबर आहे का नाही?
मी काही फक्त या प्रकरणासाठी आलेलो नाही आहे.
आता तुम्ही मला सांगितलं का तो पैसा पैसा शासनाचा आहे, त्याचा अधिकार महिलांना पण नाही एफ डी करायचा, मी पण मान्य करतो, कारण शासनाने त्यांना ते खेळतं भांडवल दिलेलं आहे जेणेकरून महिलांनी त्या पैशाची गुंतवणूक एखाद्या व्यवसायामध्ये करावी आणि आर्थिक वळण निर्माण व्हावं या गोष्टीमध्ये.
महिलांना पण नाहीये.
आता दुसरा मुद्दा सर या ठिकाणी आता जर महिलांना त्या गोष्टीचा अधिकार नाही एफ डी करायचा, कारण तो पैसा शासनाने त्यांना दिलेला आहे व्यवहारासाठी, बिझनेससाठी, त्याच्यामध्ये संदीप कापसेने एक रोल केलेला आहे, महिलांना न सांगता संबंधित पूर्ण पैशाची एक करोड सत्तर लाख जे काही अमाऊंट असेल त्या पैशाची संदीप कापसेने पत्रव्यवहार करून एच डी एफ सीच्या शाखा अधिकाऱ्याला हाताशी धरून पैशाची एफ डी केलेली आहे, बरोबर आहे ना सर?
या प्रकरणात सर, या प्रकरणात चौकशी होईपर्यंत मी पण काही बोलू शकत नाही.
मग हे योग्य का अयोग्य आहे?
आणि
पण हे तर ओपन आहे ना सर, कारण संदीप कापसेने
सर ओपन आहेत ना जे सं-
हो, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, परंतु जेव्हा समिती येईल तेव्हा ते बोलतील ना.
संदीप कापसेने पत्र व्यवहार केलेला आहे.
त्या समितीमध्ये मी नाही आहे एकतर चौकशी, आणि मी काय तुम्हाला बाईट देऊ किंवा काय
तुम्ही तर नाहीये, मी पण मान्य करतो. बाईट नाही घेत मी सर, प्रश्न
बाईट
नाही नाही
विचारतोय मी तुमचे,
नाही घेत आहे सध्या, तर मला
प्रश्न
कारण माझी बाईट तुमच्या डिपार्टमेंटचं कोणती कोणी देऊ शकत नाही, कारण सर्व चुकीमध्ये आढळलेले आहे तुम्ही, कारण तुमच्याकडे माझ्या प्रश्नाचे उत्तरच नाहीये.
फक्त प्रश्न विचार.
पहिल्या दिवशीपासून सहकार्य करत आहे.
हा, मला फक्त
माझा काही त्याच्यामध्ये किंवा रोल नाही किंवा काय.
तुमचा रोल पण नाहीये, मला माहित आहे,
मी आलो बाहेरून, दोन दिवस काम करणार आणि माझ्या माझ्या जागेवर मी परत चाललं जाणार आहे.
हे पण मला मान्य आहे सर, पण
आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता सध्या बरोबर का चूक किंवा काय घडलं किंवा काय या गोष्टीची सर्व चौकशी करण्यासाठी ती समिती येणार आहे.
ती चौकशी तर करणार आहे सर, बरोबर आहे का नाही?
मी काय बोल मी काय माझं काय
नाही नाही, पण दोन दोन मुद्दे आहे ना सर याच्यामध्ये.
दोन मुद्दे तर आता सध्या आहे ना सर.
काय कोणते नेमकं?
मुद्दा एक प्रमाणे हा आहे सर का संदीप कापसेने पत्र व्यवहार करून एच डी एफ सी शाखा अधिकारी यांना पाठवलेला आहे का सदरील पैशाची तुम्ही एफ डी करून देण्यात यावी, बरोबर आहे का नाही? या गोष्टीचा महिलांना कोणताच पत्रव्यवहार झालेला नव्हता.
बघा सर, हे हे सर्व गोष्ट आहे ना, एफ डी साठी मी इथं आलेलोच नाही आहे चौकशीसाठी.
मग हे नाही मला माहित आहे, पण सर फक्त योग्य किंवा अयोग्य सांगणार मी, तुम्हाला तर माहित आहे.
मी सांगणार कोण आहे पण समिती आहे सर. आता नाही ना सर, आता माझं एक उदाहरण माझं एक उदाहरण घ्या.
आता मला एक सांगा, चल जाऊ दे सोडा, तुम्ही सांगणार कोणी तुमच्या तुमच्या तालु तुम्ही जसं या ठिकाणी कापसे व्यव तालुका व्यवस्थापक आहे, तुम्ही सोयगावला तालुका व्यवस्थापक आहे, बरोबर आहे का नाही?
आता मी
तुम्ही तुमच्या एखाद्या प्रभागच्या महिला प्रभागच्या तुम्ही जर एखादा पत्रव्यवहार तुम्ही पाठवणार आहे का बँकेला का सदरील पैसे तुम्ही एफ डी करा म्हणून बँकेला, का बरं?
नाही,
त्याचं काय कारण?
जो नियम आहे तो त्या नियमानुसार चालू
कसा नियम नियम कसा? तुमचं पत्र कुठं लागतं त्याला एफ डी करायला?
कशाला नाही लागत, नाहीच लागत.
हा, बरोबर आहे का नाही? हे कोणाचा अधिकार आहे?
त्या महिलांचा आहे आणि बँकेनं द्याव का नाही द्याव हे बँक ठरवणार आणि घेणार का नाही घेणार हे महिला ठरवणार.
महिलांचा अधिकार आहे. करेक्ट.
मग तुमचा त्याच्यामध्ये काय रोल आहे? बरोबर आहे. तुम्ही त्यांना पत्र पाठवू शकता का? जर पाठवलं तर हे काय तुमचं?
पाठवूच शकत नाही पहिली गोष्ट.
जर पाठवलं तर
त्यासाठीच आता समिती येणार आहे.
नाही, ते कापसासाठी येणार आहे, मी तुमच्यासाठी बोलतोय,
पाठवू शकत नाही आणि पाठवू शकणार पण नाही आपण.
बरोबर आहे का नाही? कारण याच्यासाठी महिलाची पूर्वसंमती पाहिजे, ठराव पाहिजे, प्रोसिडिंगवर रेकॉर्ड पाहिजे.
आमचा ठराव पाहिजे.
पहिला मुद्दा तर हा क्लिअर झालेला आहे का शासनाने तो पैसा त्यांना कायमस्वरूपी ठेवसाठी दिलेला नाहीये, एफ डी साठी दिलेला नाहीये, तो पैसा त्यांना व्यवहारासाठी दिलेला आहे, बरोबर आहे का नाही?
नाही नाही,
आहे का नाही? मग या सर्व गोष्टीमध्ये कापसेवर चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. तारीख किती दिली होती तुम्हाला वरती? सब चौकशीची आज किती तारीख आहे?
सोळा तारखेला.
पंधरा. उद्या समिती येणार आहे का?
उद्याची सोय आहे.
उद्या समिती येणार आहे का? हां, आता तुम्ही वरती कळवलं का आम्ही या ठिकाणी येऊ लागलो, पत्रकार वारंवार येऊ लागले, बाईट घेऊ लागले, जे काय असेल वरती तुम्ही असं?
नाही, आता मी काय इथं हप्त्यातून एकच दिवस आहे, तुम्ही एकच दिवस समजा आहे.
हा, मग आता तुम्ही या ठिकाणी वरती असं मेल पण करू शकतात ना सर, का त्या ठिकाणी वारंवार पत्र पत्रकार येऊ लागला आहे का नाही?
मेल करा.
मग तुम्ही तुमची.